भर पावसात भाजी विकणाऱ्या महिलेसाठी तो देवदूत बनून आला. करोडो लोकांची मनं जिंकली. नक्की काय केलं त्याने हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. भर पावसात भाजी विकणाऱ्या त्या महिलेसाठी तो देवदूत बनून आला. करोडो लोकांची मनेसुद्धा जिंकली आणि काळजात हात घालणारा हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा कळेल खरोखरच गरिबाची मदत करणं किती चांगली गोष्ट आहे. कारण त्यांना आयुष्यभर पैशासाठी चणचण करावी लागते आणि आयुष्यभर कष्ट आणि त्यांचं कष्टाने जीवन भरलेलं असतं. माणुसकीपेक्षा मोठा कोणताही धर्म नाही म्हटलं जातं, पण त्यासाठी एक चांगला माणूस बनणं महत्त्वाचं असतं. तुमच्याकडे मिळालेली थोडीशी मदत एखाद्याचं आयुष्य किंवा भाग्य बदलू शकते, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणू शकते. अशीच ही घटना आहे. माणुसकीपेक्षा मोठा कोणताही धर्म नाही असं म्हटलं जातं, पण त्यासाठी एक चांगला माणूस बनणं महत्त्वाचं असतं. असंच काही या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. दररोज मेट्रो किंवा रस्त्यावरून जाताना तुम्ही काही लोकांना पाहत असता की जमिनीवर बसून फळे किंवा भाज्या विकताना पाहिले जातं. असे अनेक लोक आपण पाहतो. काही लोक तेथून जातात, परंतु त्यांच्याकडून वस्तू खरेदी करणारा, त्यांना मदत करणारा क्वचितच एखादा व्यक्ती असेल. या व्हिडिओमध्ये असंच काही घडलं आहे, ज्यामध्ये शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला असं कळेल की खरोखरच आजही मानवता जिवंत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक गरीब महिला मुसळधार पावसात रस्त्यावर भाज्या विकताना दिसत आहे. ती पावसात भिजत आहे, पण तिला आशा आहे की कदाचित कोणीतरी तिच्याकडून भाज्या खरेदी करेल. ती अनेक लोकांना भाज्या खरेदी करण्याची विनंती करते, परंतु सर्वजण तिच्याकडे दुर्लक्ष करतात आणि निघून जातात. पण दूर उभा असलेला एक माणूस हे सर्व पाहतो आणि तो माणूस म्हणजे खरोखरच एक सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्ट आहे. त्यानंतर तो या महिलेला मदत करण्याचा निर्णय घेतो. तो त्या महिलेकडील 2 किलो नाही तर सर्वच भाज्या खरेदी करतो. गरीब महिला तिच्या सर्व कोबी आणि कोथिंबीर पॅक करून त्याला देत असते. हे सर्व काही आपल्याला दिसतं आहे. तिला वाटते की अचानक हा देवदूत कुठून आला. तिच्या सर्व भाज्या खरेदी करत त्यानंतर तो पुरुष त्या महिलेला 500च्या अनेक नोटा देताना पाहायला भेटतो. हे पाहून तिच्या चेहऱ्यावर हास्य येते आणि त्या पुरुषाला आशीर्वाद देते. पण कहाणी इथे संपत नाही. यानंतर तो पुरुष सर्व भाज्या घेऊन रस्त्यावरून जाणाऱ्या गायींना खायला घालतो. क्लिपमध्ये तो एक टोपलीत वासरांना कोथिंबीर खाऊ घालताना दिसत आहे, तर दुसऱ्या क्लिपमध्ये तो गायीला कोथिंबीर खाऊ घालताना दिसत आहे. या व्हिडिओनंतर इंटरनेटवर सर्वांच्या डोळ्यांना पाणी आणण्याबाबत चेहऱ्यावर हास्यसुद्धा आणलेलं आहे. व्हिडिओ ही रील्स आहे. इम मुसीन मंसुरी नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर ही शेअर केलेली व्हिडिओ आहे. खूप व्हायरल होत आहे. आत्तापर्यंत या व्हिडिओला 2 कोटीहून अधिक व्ह्यू मिळाले आहेत. इंटरनेटवरील लोक त्या व्यक्तीच्या उदारतेचं कौतुक करत आहेत, त्यासाठी प्रार्थना देखील करत आहेत. एका युजरने लिहिलं आहे की कदाचित हा दिवस रोज येणार नाही, पण त्या महिलेला दिवस कायम आठवेल. दुसऱ्यानं म्हटलं की एंजल. दुसऱ्या वापरकर्त्याने लिहिलं आहे, भावा मनापासून खूप आभार.
तर एकानं म्हटलं, जर गरिबांना ह्या भाज्या वाटल्या असत बरं झालं असतं. पण मित्रांनो, यात महत्त्वाचं होतं ते म्हणजेच या गरीब व्यक्तीला, गरीब भाजी विक्रेतीला मदत करणं हाच त्यांचा हेतू होता. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.